Audio Jungle. Audio Jungle.
पगाराचा किती भाग गुंतवणुकीसाठी वापरायचा हा मोठा प्रश्न प्रत्येक नोकरदाराच्या मनात असतो. आता या प्रश्नाचे निराकरण करण्यासाठी एक सूत्र तुम्हाला मदत करू शकते. एक नोकरदार व्यक्ती कमाईचा संपूर्ण हिस्सा घर किंवा प्रॉपर्टी खरेदीमध्ये गुंतवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या एकूण पगारातील किती हिस्सा प्रॉपर्टीमध्ये गुंतवायचा हे जाणून घेतले पाहिजे. तुम्ही नोकरदार आहात. तुम्हाला प्रॉपर्टी किंवा Real estate मध्ये गुंतवणूक करायची आहे का? आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं. पण पगारदार व्यक्तीसाठी कमाईचा संपूर्ण हिस्सा घर खरेदीसाठी लावणे शक्य होत नाही. नोकरदार व्यक्ती आपला संपूर्ण पगार प्रॉपर्टीमध्ये गुंतवू शकत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या पगारानुसार प्रॉपर्टीमध्ये किती पैसे गुंतवायचे हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. आपले स्वतःचे घर असावे असे प्रत्येकाला वाटते. म्हणूनच एखादा व्यक्ती नोकरीला लागताच घर किंवा फ्लॅट खरेदीचे प्रयत्न सुरू असतो. विशेषतः महानगरांमध्ये प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीची ट्रेंड झपाट्याने वाढत आहे. निवृत्ती नियोजनासाठी 10 ते 15% बाजूला बचत करून ठेवावे असे एक सामान्य मत आहे. म्हणजे करायची कोणतीही इतर गुंतवणूक ही रक्कम काढल्यानंतरच करावी, ज्यामुळे तुम्हाला आधार मिळतो. त्याचवेळी आपल्या पगारातून टॅक्स कपाती करावी आणि सेवानिवृत्तीसाठी वार्षिक उत्पन्नातून कर काढून टाकल्यानंतर तुमच्याकडील रकमेपैकी 10 ते 15% रक्कम ठेवा आणि त्यानंतर इतर खर्चासह गुंतवणुकीची रक्कम वेगळी करा. तुमच्या पगारातील किती रक्कम कुठे गुंतवायची याचे एक फायदेशीर सूत्र म्हणजे 50/30/02 नियम आहे. बचत आणि गुंतवणुकीचे खास सूत्र. या नियमानुसार 50 म्हणजे कर कपातीनंतर उरलेल्या रकमेपैकी 50% आपलं दैनंदिन खर्च म्हणजे की घर भाडे, EMI, ration आणि इतर अत्यंत महत्त्वाचे खर्च या 50%मधून करावे. त्यानंतर दुसरे 30% भाग मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक गरजेसाठी खर्च करा. उदाहरणार्थ मनोरंजन किंवा फिटनेसवर खर्च करा. त्यानंतर उर्वरित 20% गुंतवणुकीकडे वळवा, जी तुम्ही प्रॉपर्टीपासून स्टॉक्सपर्यंत कुठेही करू शकता. उदाहरणाने समजून घेऊया. आता आपण वरील सूत्रे उदाहरणाने समजून घेऊ. समजा तुमचा पगार 12 लाख रुपये आणि तुम्हाला 20% गुंतवणूक करायची आहे, तर तुम्हाला 2.40 लाख रुपये हवे असतील. म्हणजेच तुम्ही दरवर्षी एवढीच प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करावी. पण लक्षात ठेवा की यामुळे तुमच्या आपत्कालीन निधीच्या संचयनावर परिणाम होऊ नये.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.